Estrogen च्या योग्य प्रमाणामुळे आर्टरीजला रिलॅक्सेशन देण्याचं काम योग्य प्रमाणात केलं जातं. Estrogen चं आणखीन काय काम आहे, तर Estrogen च्या योग्य प्रमाणात असण्याने शरीरामध्ये आर्टरीजचं रिलॅक्सेशन जे आहे ते योग्य पद्धतीने केलं जातं आणि कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवला जातो. मेनोपॉजनंतर अचानक वजनामध्ये वाढ होते, त्यासोबत कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढतं, त्यामुळे आर्टरीजमधली थिकनेस जी असते, धमन्यांमधली जी हार्डनिंग असते ती वाढायला लागते. त्यामुळे अचानक या कालावधीनंतर महिलांमध्ये दिसून येतो की बी पीची तक्रार त्या कालावधीमध्ये वाढलेली आहे किंवा कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्या तक्रारी Estrogen च्या मात्रा कमी झाल्यामुळे दिसून येतात. अजून कोणते सिम्पटम्स दिसून येतात, तर वजायनल ड्रायनेस दिसून येतो, कोरडेपणा स्त्रियांना योनी मार्गामध्ये जाणवायला लागतो. त्यासोबतच मूड स्विंग किंवा खूप प्रमाणात चिडचिड होणं, रागराग होणं हे स्त्रियांमध्ये जवळपास दहापैकी चार स्त्रियांची ही तक्रार आपल्याला स्त्रिया सांगतात की आम्हाला खूप चिडचिड जाणवतीये. हे का होतं, तर आपल्या आयुष्यातून किंवा आपल्यामधून काहीतरी कमी झालंय याची भावना स्त्रियांमध्ये दिसून येते. त्यासोबतच शरीरामध्ये काही बदल होतात, त्यासोबतच फिजिकल फिटनेस कमी होतोय अशी भावना स्त्रियांमध्ये जाणवायला लागते आणि त्यामुळे उगाचच नैराश्य स्त्रियांना या कालावधीमध्ये जाणवतं. हे जर तुम्ही अगोदरच समजून घेतलं, मेनोपॉज येण्यापूर्वीच समजून घेतलं, तर तुम्ही या कालावधीमधून बाहेर पडताना हॅपीली बाहेर पडू शकाल.